अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कानउघडणी केल्याची माहिती मिळतीये. दिवाळी सणाला फक्त हिंदूंकडूनच सामान खरेदी करा असं वक्तव्य आमदार संग्राम जगताप यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्यावरून राज्यभरात मोठा वाद निर्माण झाला होता. अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांच्याकडून सातत्यानं वादग्रस्त वक्तव्य केली जात आहेत. ते कट्टर हिंदुत्ववादाची भूमिका घेत आहेत, मात्र ती भूमिका घेत असताना टोकाची प्रतिक्रिया देताना दिसत आहेत. ते अनेक ठिकाणी आपल्या भाषणादरम्यान वादग्रस्त वक्तव्य करतायत. त्यांच्या या भूमिकेवर त्यांच्या राष्ट्रवादी congress अजित पवार गट या पक्षाकडूनही आक्षेप घेण्यात आला. त्यांच्या पक्षानं त्यांना नोटीसही पाठवली होती. त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांना खडेबोल सुनावल्याचीही माहिती मिळतीये. अजित पवार यांनी याआधीच संग्राम जगताप यांना सूचक इशाराही दिला होता, मात्र तरी देखील त्यांच्यात हवा तसा बदल न झाल्यानं पक्षानं त्यांना थेट नोटीस पाठवली. या नोटीसनंतर संग्राम जगताप यांना प्रसारमाध्यमांनी प्रश्न विचारला असता आपण अजित पवार यांच्याशी चर्चा करू असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर आता अजित पवार यांनी संग्राम जगताप यांची कानउघडणी केल्याची माहिती मिळतीये. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत वरळी डोममध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला आमदार संग्राम जगताप उपस्थित होते. तर कोणीही पक्षाशी विसंगत भूमिका घेऊ नये, कोणाच्याही वक्तव्यानं तेढ निर्माण व्हायला नको, कोणीही जातीयवादी वक्तव्य करू नये अशा शब्दात अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांची कानउघडणी केली आहे. तर या बैठकीदरम्यान अजित पवार यांनी सर्वांसमोर आमदार संग्राम जगताप यांचे कान टोचलेत. Bureau report, news today twenty four.